नमस्कार मित्रांनो, Sarpamitra Rajshri Amolik. तर मित्रांनो, आज माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं आणि कार्यक्रम म्हणजे नुकतंच पार झाला होता, पडला होता म्हणजे नाही मित्रांनो, एक कॉल करून आले, बॅग सांगायचं मित्रांनो, बॅग पण अवेलेबल नव्हती. म्हणजे आज खरं बरं का मला पण वाईट वाटतंय, कारण सगळे पाहुणे वगैरे आले होते आणि मीच नव्हते. आता असंच घेऊन जावं लागतं. स्टिक दिसली की मित्रांनो माझी, चिखला चिखलातून रस्ता काढावा लागतो, दम लागलाय. कुत्रा ना धरा,
बांधले.
अवघडच आहे रस्ता खूप.
तुम्हाला आता रोजची सवय आहे जाण्याची.
तुम्हाला सवय ना रोज. तर त्यांचं म्हणणं आहे की इथे शेडमध्ये मित्रांनो साप कुठं
इथं तार तार नाही का ॲल्युमिनियम.
हो मित्रांनो कसं बसलेलं आहे. आणि धामणाचा साप आहे मित्रांनो हा पण. आणि खरं सापाची पण कमाल आहे बरं का, मला यायला एक तास लागलाय मित्रांनो आणि साप बघा तिथेच बसलेलं आहे.
मोबाईल
तर
मोठी मोठी ती वरती नाही लागतो. शूटिंग काढा आम्हाला सांगा.
पकडलाय मित्रांनो आपण. आणि हे बघा ओढतोय मला, पण मी आता पकडले त्याला व्यवस्थितपणे तरी.
देखो. हा झोपेतच होता ना, इकडून काढ दिला.
आता एक जण प्लीज तिकडून ओढा कोणतरी.
तो पैप आहे का वरती करा काका असा,
काय करायचं?
आता हे पाईप करा म्हणजे पळणार नाही ते पाईप.
तो पैप वरती करा तिकून.
साईज जर बघितली तुम्ही तर छान साईज साईज आहे
हम्म हम्म उंदर लय दिवस सहा फूट असेल, चार पाच फूट.
हो. तर आता ते कशात गुंतलेलं आहे?
ए बाज घेऊ मग तुम्हाला उभं राहा.
अयो पत्र्यात का हे?
हा पक्क आहे ते.
मला काहीतरी देता सपोर्ट करता का?
ये ए खुर्ची येते रे, खुर्ची.
साप तर पकडून ठेवलाय आपण.
थांब थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा थांबा, कशा काय साप पाईपात तोंड घातले का अर्ध?
असं वाटतं ते बोलला असेल ना या ट्रिपच्या याच्यात तोंड जातील वाटतं ते.
दादा अरे दादा दादा एक मिनिट, साप मला ऐको शपथ पाईप मध्ये पाईप आटापिटा करतोय मित्रांनो, खूप आटापिटा करतोय.
तसं तसं हा तोंड ओढू का
तर साप मित्रांनो इथं फसलेला आहे, तर आपण ना त्याला सुरक्षितपणे काढू आपण. हा मित्रांनो घ्या घ्या कुठं काढलं?
तिकडं? तर ते मुंडकं काढलं काढलं मुंडकं नाही ते शकून.
घ्या वडा वडा बाया वडा.
थांब थांब मोडून तसं मोडून थांब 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 बिलाल मोडून तो मोडून मोडून सरळ उभं राहील. हा बस बस धरून काढ.
घ्या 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 घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. चला बाय काढा, पाईप काढा, फसलाय तो.
तिकडून तो पाईप पाहिजे वायरे. हा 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 काय काय थांब थांब तुटल.
नाही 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 तुटणार नाही.
थांब, थांब, बिलाल थांब, बिलाल थांब. ते तिला तिकडे आडा मार.
ना सुराख आहे ना, सुराख.
तो उंदर मागं गेला काही नाही.
हा हा,
हम्म.
मुटकं गुतला त्याच्यात.
घ्या आता इकडं तुला थोडं. त्यांना पुढं घ्यायचं ते.
चला बाहेर घ्या, मोकळ्या मोकळ्या पट्ट्यात.
इकडं इकडं सोडा तुम्ही आता. कस पाहिजे.
अरे बापरे, तो कसला पिळा घेतोय रे, नको ना. तो प्रयत्न करत, त्याला माहिती मी तर कशा पळत, तो आटापिटा करतोय.
हाँ, उसकी मुठी गुंगली उसके अंदर.
त्याचं तोंड फसलंय मित्रांनो.
ते विक्सच्या पानाने कट केलं तर बरोबर निघाल.
आता असं धरू मित्रांनो, कारण आपण असं जर केलं ना, धरा धरा तुम्ही शेपूट धरून राहा भाऊ. का तुम्ही ओढू नका फक्त.
ते कुठं काटा मारता ना.
काय नसतं हो दादा, तुम्हाला तुम्ही व्हिडिओपेक्षा हे का मला जर मदत केलं तर बरं होईल पटकन.
ए धरे बिलाल बिलाल तिकडून वडा. मी कापू का? धरा इथं तुम्ही, मी काप.
हा धरा हे धरा.
क्रॅश नाही झालं पाहिजे ना, क्रॅश नाही झालं पाहिजे त्याला फक्त.
हां.
नाही ना, त्या छिद्रावरच कापावं लागेल.
हम्म.
तिरपं कापा बरं का हो छिद्रावर.
फक्त तिरपं कापा फक्त.
आता नका नका,
निघून राहिला, निघून राहिला.
थोडी हळद वगैरे आणा.
हळद आण.
आपल्या हाताखाली.
ऑलरेडी खूप जखमी झालाय मित्रांनो तो,
हम्म ते बरंच गबळ आहे ते. हो अरे
खूप जखमी झालाय. पण चला मित्रांनो, आपण त्याला
धामीन आहे का नाग आहे?
काढ बिलाल, काढ तिथून.
आता आपण मित्रांनो, आता आपल्याकडे फर्स्ट एड म्हणून तर काहीच नाही आहे, पण आता आपण काय करू, थोडंसं हळद लावूया त्याला
हळद टाकायची ना.
हा हा, धामीन आहे.
मित्रांनो. आता मित्रांनो, शेतकऱ्याचा खरा मित्र आहे काका हा, ठीक आहे. हा खरा शेतकऱ्याचा मित्र आहे. बघा, तुमच्या रानामध्ये जास्त करून काय असतंय, उंदीर असते बरोबर.
उंदीर.
उंदरावर नियंत्रण ठेवण्याचं काम हा साप करतो. बस ठेवण्याचं हा साप काम करतो नाही का.
फोटो काढता.
बघा, एका उंदराची जोडी वर्षाला जवळजवळ आठशे पेक्षा जास्त पिल्लांना जन्म देते.
हा हा.
मेरे न काढ
ये.
तर एका आठवड्यामध्ये हा दोन उंदरं खातो.
मेथी बाई.
मग विचार करा, सगळ्यात जास्त उंदरावर नियंत्रण कोण ठेवतंय?
हा हा.
बिना पगारी तुमच्या म्हणतात ना, बिन पगारी फुला अधिकारी सारखा आहे ना हा.
हे सापाचं आहे. हा. हम्म.
आठवड्यात दोन उंदीर खातो आणि एका उंदराची जोडी जवळजवळ आठशे पेक्षा जास्त पिल्लांना जोडी देते. मग सगळ्यात जास्त उंदरावर नियंत्रण ठेवणारा हा साप आहे.
हम्म.
हा खरा बैलांपेक्षा खरा साप आपला शेतकऱ्यांचा मित्र हा साप आहे.
हम्म.
उलट हा ठेवला पाहिजे शेतामध्ये.
आहे पण बे- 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 हे वाटत ना.
ठीक आहे, भीतीपोटी आपण करतो, पण ठीक आहे मित्रांनो, मला नाही इलाज आहे.
हम्म. विषारी घे विषारी.
नाही, बिनविषारी साप आहे हा, नाही का, धामणाचा साप आहे मित्रांनो, पूर्णपणे बिनविषारी आहे.
हा हा
तर याच्याबद्दल कशी भीती वगैरे काही बाळगायची नाही, नाही का
हा.
पण भीती वाटतेच ना.
असं. हो
दूध नाही पित ते.
हा, पिन ना आम्हाला आण रे.
म्हणजे एवढं नाही लागलं बरं का, बरं आपण लय सेफ पद्धतीने
नाही नाही, झालं किती का कुठं?
हा.
बीडला येतो आता तो.
हम्म.
या पाईपात घुसेल होता तो, तिथं तो कापला म्हणून नाही का.
हा जो याच्या याच्यात होता का? ह्याच झालता असेल तो.
मित्रांनो, मी खाली हात टाकते
तोंड घुसेल होत त्याच्या.
काय
जेणेकरून नाही का
या भोसक्यात.
वर होता का?
हा, वर पाईप होता.
बरणी द्या.
हा, इथं पटणार.
म्हणजे मित्र खाली हळद टाकली का टाकली तुम्ही म्हणशाल कमेंटमध्ये, तर का कारण तो खाली निघतोय ना, मग आता मला त्याच्या त्याला मुंडकं त्याचा दाबा वाटत नाही, त्याला हेड कॅच करू वाटत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे तो इथं ठेवलाय म्हणजे जेणेकरून त्याला हळद पूर्ण चिरायला लागली जाईल त्याच्या.
हा हा तुमचं
तर द्या मला बरणी.
चावत नाही की तो?
चावतो ना.
नाही रे, नाही रे, बरं का ते.
अशा प्रकारे त्याला बरणीमध्ये त्याला पॅक केलंय. आणि काय झालं, घाम वगैरे डोळ्यात गेला मित्रांनो, आग होती डोळ्याची माझ्या, हळद पण गेली आहे.
सावली जाय, सावली. तिकडे सावली जाते.
पण मित्रांनो खरंच खूप वाईट वाटलंय बरं का, जेव्हा जेव्हा जखम झाली ना
हम्म.
खूप वाईट वाटलं. तर
तर त्या मानाने काही जखम नाही झाली बरं का, काही व्यवस्थित कापल्यामुळे.
पण हात धुवायला पाहिजे.
तर आमच्या गावाकडच्या भागाकडं जास्त करून धामण सापाबद्दल खूप जास्त अंधश्रद्धा आहे. तर तिथं त्यांनी मला असेच प्रश्न विचारले, तर तर त्यांच्या प्रश्नाची उत्तर आपण तिथं शंभर टक्के दिली आणि धामण सापाबद्दल त्यांच्या मनात जी भीती होती तिथं ती पूर्णपणे गेली. कमेंट करा, शेअर करा. जय हिंद.